मैत्रिणींनो, आज आपण शिळ्या पोळीचा चिवडा करूया. काही जणी ह्याला पोळीचा चिवडा म्हणतं, कोणी चुरमा म्हणतं, ज्याला जसं जे आवडेल तसं. आता ह्या पाच पोळ्या राहिलेल्या आहेत, ह्याचा मी बारीक तुकडे करून मिक्सरमधनं काढून घेणार आहे. पूर्वी काय करायचे, हातानेच सगळं चुरायचे आणि जाडसर जाडसर असं करायचे. आता मिक्सरमधनं करायचं आहे आपल्याला, कारण आत्ताची पद्धत आहे ना ती. पण ती सुद्धा थोडीशी जाडसर करायची, म्हणजे काय होतं की चांगला चवीला चांगला लागतो तो जाडसर असलेला. ह्या जाडसरच थोडा ठेवला आहे. आता अशा पद्धतीने मी सगळ्या पोळ्या करून घेते. थोडंसंच लावायचं आणि बंद करायचं, म्हणजे जरा तरी जाड तरी होत होतो. बघा असं झालेलं आहे. आता गॅस मी लावलेला आहे, त्यात दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आता याला आपण फोडणी घेऊया करून. मोहरी, जिरे, हिंग, हिंग आणि हळद. आता हे चांगलं तडतडून द्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, शेंगदाणे आणि मीठ साखर हे सगळं पोहे पोह्यांमध्ये कसं आपण करतो तसंच सगळं हे करून घ्यायचं आहे. आता ही फोडणी तडतडली आहे, याला तडतडायला लागलेली आता. त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा कडपत्ता कढीपत्ता घालते. आता मिरची आणि कांदा.
शिळ्या पोळ्या किंवा भाकरी राहिली की त्याचं हे असं फोडणीचं करून द्यायचं, छान लागतं, चव चांगली लागते. कारण ते पोह्यासारखेच असतात, फक्त पोहे सोडून भाकरी किंवा पोळी असते ती. फोडणीचा भात सुद्धा छान लागतो, भात सुद्धा चांगला होतो त्याने. थोडासा तांबूस होऊन द्यायचा, चांगला कांद्याचा अर्क उतरला पाहिजे त्याच्यात. आता त्याच्यात मी हे शेंगदाणे घालून घेते. शेंगदाणे नसले नाही घातले तरी चालतात, पण ते पोह्यात कसे कुरकुरीत छान लागतात तसेच ह्याच्यामध्ये घालायचे. फोडणीत घातल्यामुळे ते आपोआप परतले जातात छानपैकी. आता तांबूस झालेला आहे कांदा. आता मी हे पोळीचं चुरमा केलेला त्यात घालते. त्याच वेळेला चवीपुरतं मीठ, पोळीत मीठ आहे थोडं, त्यामुळं थोडं कमी घालायचं मीठ आणि थोडी साखर. कोथिंबीर वरनं टाकू. ज्याला वरणं आवडते त्यांनी वरणं घ्या आणि ज्यांना ह्याच्यात डायरेक्ट आवडते त्यांनी ह्याच्यात घ्या. मला वरणं नाही आवडत, मी आपली डायरेक्ट ह्याच्यातनं टाकलेली आहे. आता हे हलवून घ्यायचं, गॅस कमी करायचा, हलवून घ्यायचं आणि ह्याच्यात थोडीशी वाफ येऊन द्यायची. छान हलवून घ्यायचं सगळीकडनं, म्हणजे काय होतं जरा सगळं मिक्स होतं. साखरेचं कसं पाणी झालं की त्याचं जरा सगळीकडे साखर लागते, मीठ लागते, म्हणून ती वाफ द्यायची असते, कारण त्याचं पाणी होतं आणि ते सगळीकडे लागतं. गॅस कमी केलेला आहे आणि थोडीशी वाफ देते मी त्याला. आता आपली वाफ देऊन झालेली आहे, झाकण काढते मी. मस्त वास सुटलेला आहे बघा त्याचा, वास छान येतो. पोह्यांचा कसा वास येतो तसंच ह्याचा पण वास येतो छान. तर मी गॅस घालवते.
ह्याची पण चव तितकीच चांगली लागते आणि छान वाटतं. म्हणजे शिळं एक संपवण्याची ही पद्धतच आहे. काल पुरणाच्या पोळ्या गेल्या होत्या, त्याच्यात सगळ्यांनी ताव मारला, त्यामुळे पोळ्या थोड्याशा राहिल्या. आता ज्यांना डायबिटीस आहे त्यांना पोळ्या साध्या तर केल्याच पाहिजेत, म्हणून ते केलेल्या होत्या. त्याच्यात मी दिसलं किती छान रंग आलाय आणि शिळं पण संपलं. ह्याच्यावरती खोबरं, कोथिंबीर, शेव वगैरे टाकली की आणखीन छान लागतं ते. आणि वरनं लिंबू पिळायचं. मस्त असा आपल्या शिळा पोळीचा चिवडा तयार झालेला आहे. या खायला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.